हाय, हॅलो, नमस्कार. Me TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर आजचा दिवस बघा सुरू झालेला होता आणि सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली होती. तर सकाळचं मी जीविकाचं सगळं आवरून दिलं, तिला स्कूलला सोडून आले, कारण की आज तिची आजी थोड्याशा बाहेर गेलेल्या होत्या कामासाठी. तर त्याच्यामुळे मग आज मीच तिला स्कूलला सोडवून आले आणि त्यानंतर मग लगेच आता मी इथे क्लिनिंग करायला घेतली, कारण की बरेच दिवस झालं चाललेलं होतं की सोफ्याचे जे कवर आहेत तर ते काढून ठेवायचे आणि क्लिनिंग वगैरे करून घ्यायची. पण आज करू उद्या करू आणि इतरसुद्धा भरपूर अशी कामे असतात डेलीमध्ये आणि सतत बाहेरसुद्धा जाणं येणं होतं. तर त्याच्यामुळे या ज्या गोष्टी आहेत ना तर त्या राहिलेल्या होत्या. तर मग ते क्लिनिंग करण्यासाठी मी आज घेतलेलं होतं आणि बरेच दिवस झाले आपले व्हिडिओसुद्धा आलेले नव्हते. तर मग म्हटलं चला आज टाईम आहे तर मग व्हिडिओ शूट करून घेऊयात, कारण की बरेच दिवस झालं खूप धावपळ चाललेली होती, म्हणजे सतत बाहेर येणं जाणं चालू होतं आणि म्हणजे बऱ्याच अशा गोष्टी असतात की ज्या आपण शेअर नाही करू शकत. तर मग त्या गोंधळामध्ये काय झालं होतं की व्हिडिओ शूट करायचं राहून गेलेलं होतं. मग आज निवांत होते आणि कामसुद्धा इतकं नव्हतं बाहेरचं, तर त्याच्यामुळे मग म्हटलं की चला आज क्लिनिंग करून घेऊयात, नाहीतर मग एकदा राहिलं की राहूनच जाईल. तर त्यासाठी मग इथे मी सोफ्याचे जे हे कवर्स असतात तर ते सुद्धा मी काढून घेतलेले होते आणि ही जी गादी आहे तर तीसुद्धा मी खाली काढून घेतली. त्यानंतर मग सगळं क्लिनिंग वगैरे केलं आणि आज मला जी बेडशीट आहे ना ही सोफ्याची तर तीसुद्धा चेंज करायची होती, कारण की खराब झालेली होती थोडीशी. तर मग म्हटलं आता टाईम आहे आणि वेळसुद्धा भरपूर होता, म्हणून मग म्हटलं की क्लिनिंग करून होईल. आणि कसं एकदा क्लिनिंग करायला घेतली आणि कामाचं व्यवस्थित असं नियोजन करून ठेवलं की आज आपल्याला काय काय करायचं आहे किंवा आजच्या दिवसामध्ये आपण कोणती घरातली कामे करू शकतो. तर असं रोज एक एक काम केलं ना बघा की मग घरामध्ये कसं सतत क्लिनिंग राहते आणि एकदम आपल्याला कामाचा जो लोड आहे ना तर तो येत नाही. तर त्यासाठी मग मी सगळे जे सोफे आहेत ना तर ते व्यवस्थित काढून त्याच्या खालची जे काही घाण वगैरे असेल ती झटकून घेतली. आणि धूळ खूप येते, म्हणजे कितीही आपण क्लिनिंग केलं डेली तरीसुद्धा पण काय होतं ना, रोजची तर क्लिनिंग असतेच, पण तरीसुद्धा खिडकी उघडी राहिली की त्यामधून धूळ जी आहे ना तर ती आतमध्ये येते. आणि मला असं पूर्ण पॅकसुद्धा म्हणजे असं आवडत नाही. जसं की आपण बरेचदा पाहतो की आतमध्ये धूळ येईल म्हणून बरेचसे जण काय करतात, की त्यांच्या ज्या खिडक्या असतात ना तर त्या लावून वगैरे घेतात. पण त्याच्यामुळे काय होतं ना की बाहेरची जी शुद्ध हवा असते ना तर ती आपल्या घरामध्ये येत नाही. आणि कसं होतं मग सतत आपण आजारीसुद्धा बघा अशा गोष्टींमुळे घरामध्ये सतत आजारपणाचं सुद्धा वातावरण असतं. तर त्यासाठी मी सतत जेव्हा खिडक्या असतात ना तर त्या ओपन करूनच ठेवते. तर आता इथे मी बेडशीट वगैरे चेंज करून घेतल्या. त्यानंतर मग त्या धुण्यासाठी भिजत घालून आले बाथरूममध्ये, जेणेकरून मग जोपर्यंत बाकीची कामे आहेत तर मग तोपर्यंत ते व्यवस्थित भिजतील आणि कपडे एकदा व्यवस्थित भिजत वगैरे घातली ना तर ती पटकन निघतात. तर त्याच्यामुळे मग मी आधी ते काम करून आले आणि त्यानंतरनं मग हॉल जो आहे ना तो पूर्ण झाडून वगैरे घेतला. कारण की कसं सकाळची वेळ असते आणि बरेच जण येत जातसुद्धा असतात, तर त्याच्यामुळे मग असं हॉल जो आहे तो क्लीन असला ना की मग बरं पडतं आणि दिसतानासुद्धा ते व्यवस्थित दिसतं. कारण की जेव्हा पण कोणी आपल्या घरामध्ये एंटर करतं तर ते डायरेक्ट हॉलमध्येच एंटर होतात. तर त्याच्यामुळे मग मी सगळ्यात पहिल्यांदा काय करते, हॉलची जी क्लिनिंग असते ना तर ती करून घेते. कारण की बेडरूममध्ये फारसं एवढं कोणी जात वगैरे नाही. आणि मग एकदा सकाळी उठल्यानंतर बेडरूम क्लीन करून घेतले की मग मी पहिल्यांदा हॉल क्लीन करून घेते, कारण की कोणी आलं तरी डायरेक्ट हॉलमध्येच आपण येतो. तर त्याच्यामुळे मग काय केलं, आधी हॉल वगैरे क्लीन करून घेतला आणि त्यानंतर मग थोडीशी फर्निचरवर ते जी धूळ वगैरे साचलेली होती ना तर मग ती क्लीन करण्यासाठी घेतली. आणि बऱ्याचशा या गोष्टी असतात की बघा त्यावरती राहतात, तर मग त्या मी काय केलं, जे नव्हतं लागत ना ते सगळं ड्रॉवरमध्ये ठेवून दिलं आणि जेवढ्या गोष्टींची गरज आहे ना तर त्याच मी वरती ठेवल्या आणि व्यवस्थित असं नॅपकिनने क्लीन करून घेतलं. कारण की कितीही क्लिनिंग केली तरीसुद्धा बघा धूळ ही येतेच येते आणि आपण डेलीसुद्धा क्लिनिंग केली ना तरीसुद्धा आपल्याला जी घरं आहेत ना तर ती क्लीन करावीच लागतात आणि ही कामं काही चुकलेली नसतात. तर त्याच्यामुळे सकाळी उठल्यानंतरनं आपलं जेव्हा काम आवरतं तर त्यानंतरनं आपण या कामांचं जे नियोजन आहे ना ते व्यवस्थित केलं ना की कामेसुद्धा व्यवस्थित होतात आणि आपलीसुद्धा चिडचिड होत नाही. आणि रोजचीच कामे असतात तर त्याच्यामुळे एक प्रकारची सवय जी आहे ना तर ती आपल्याला लागून गेलेली असते. तर त्याच्यामुळे एवढं असं फारसं काही वाटत नाही, कारण की रोजच्या कामांमध्येच आपली ही क्लिनिंगची कामे असतात ना तर ती येत असतात. आणि माझंसुद्धा असं कामांचं व्यवस्थित नियोजन असतं की सकाळी उठल्यानंतरनं पहिल्यांदा काय करायचे किंवा नंतरनं काय करायचे, आज घरातली कोणती कामे करायची आहेत, तर हे मी असं ठरवून ठेवते. तर त्याच्यामुळे मग मला कामे करताना एवढं फारसं असं काही अवघड वगैरे जात नाही. तर हॉल क्लीन केला, त्यानंतरनं थोडीशी डस्टिंग वगैरे करून घेतली आणि मग बेडरूममध्ये हा जो TV आहे ना तर त्याच्यावरती थोडीशी जी धूळ आहे ना ती होती, तर ते सुद्धा मग मी क्लीन करून घेतलं लगेचच. म्हटलं हातासरशी होऊन जाईल. आणि त्यानंतरनं मग किचनमध्ये आले. तर मग इथे आल्यानंतरनं नाश्ता करायचा होता मला, कारण की नाश्ता माझा करायचा राहिलेला होता आणि सगळेच बाहेर गेलेले होते, तर मग एकटीच होते मी आज नाश्ता करण्यासाठी. तर मग म्हटलं आता काय करायचं आज नाश्त्याला, म्हणून मग मॅगी केली मी आज, कारण की बरेच दिवस झालं मी मॅगी काही खाल्लेली नव्हती आणि आज इच्छासुद्धा झालेली होती, म्हणून मग म्हटलं की चला आज आपण मॅगी करूयात.
नाश्त्यासाठी स्वयंपाक तर झालेलाच होता, पण तरीसुद्धा इच्छा झाली होती म्हणून मग मॅगीचं एक पाकिट होतं जे की शिल्लक राहिलेलं होतं. तर मग मी मॅगी करायला घेतली आणि मला फारशी अशी मॅगी नाही आवडत, पण कधीतरी ठीक आहे, आपण कधीतरी आपल्याला जेव्हा वाटतंय की आज आपल्याला हे खायचं आहे तर त्यावेळेस आपण ते खावं असं मला तरी वाटतं. जी इच्छा होत असेल ते पूर्ण करावी. तर मग इथे मी नाश्त्यासाठी आज मॅगी केलेली होती आणि मॅगी मला अशी प्लेनच आवडते. फारसं असं त्यामध्ये काही म्हणजे बरेच जण असं टोमॅटो किंवा कांदा, वटाणा किंवा गाजर असे त्यामध्ये ॲड करत असतात, पण मला प्लेनच आवडते म्हणून मग मी प्लेनच करणार होते. आणि मग म्हटलं आता नाश्ता होईपर्यंत माझा कुकरसुद्धा होईल, म्हणून मग मी इथे कुकरमध्ये भात लावलेला होता. मग तोसुद्धा मी दुसऱ्या बाजूला लगेच लावून घेतला, जेणेकरून जोपर्यंत माझा नाश्ता होतोय तर तोपर्यंत जो कुकर आहे तर तोसुद्धा होईल. म्हणजे हळूहळू एक एक कामे जी आहेत ना तर ती आपली पूर्ण होत राहतात आणि मग आपली जास्त चिडचिडसुद्धा होत नाही. तर इथे बघा फायनली माझी जी मॅगी आहे ना तर ती तयार झालेली होती आणि गरमागरम होती म्हणून मग मी लगेच नाश्तासुद्धा करून घेतला. आणि मग म्हटलं नाश्त्यानंतर जेवढी काही बाकीची कामे आहेत तर मग ती करून घेता येतील. मग इथे मी TV चालू केला आणि थोडा वेळ नाश्त्यासाठी बसले. तर नाश्ता करताना मी व्यवस्थित करते, रिलॅक्समध्ये करते, जास्त घाई गडबड करत नाही. आणि माझा फेवरेट शो चालू असतो तर त्याच्यामुळे मग तो शो बघता बघता मी नेहमी रोजसुद्धा मी अशाच पद्धतीने नाश्ता करत असते. मी नाश्ता करताना जास्त घाई वगैरे करत नाही, कारण की आपण सगळ्यांची काळजी घेतो, सगळ्यांच्या आवडीनिवडी जपतो. तर त्याचबरोबर आपल्याला काय आवडतं किंवा आपल्यासाठी सुद्धा सकाळचा थोडा वेळ देणं गरजेचं आहे. नाहीतर सलग एकसारखं काम करणं आणि मग नाश्ता स्किप करणं किंवा मग खूप घाई गडबडीत करणं, तर अशा प्रत्येक गृहिणी बऱ्याच वेळा करतात. तर सगळ्यांकडे लक्ष देता देता आपण आपल्याकडे सुद्धा दुर्लक्ष करतो. तर असं अजिबात करू नका. आणि मी सुद्धा असं करत नाही. मला जेवढा वेळ सकाळी 10 ते 15 मिनटं असो किंवा 20 मिनटं असो मी स्वतःसाठी काढून घेते आणि नाश्ता करताना अगदी रिलॅक्समध्ये करते, घाई अजिबात करत नाही. आणि थोडासा वेळ आपण स्वतःसाठी काढू शकतो, म्हणजे कामे ही काही होतच राहतात, असं काही नाही की तुम्ही कामे केली नाही तर ती होणार नाही, ती तुम्हालाच करायची आहे. त्याच्यामुळे माहिती असतं की आपल्यालाच करायची आहे. तर मग थोडं रिलॅक्समध्ये नाश्ता जो आहे ना आपला तो व्यवस्थित करून घ्यायचा. नाश्ता केला त्यानंतर मग बाहेर आले तर कपडे वगैरे धुवून घेतले मी लगेच, कारण की बेडशीटचे कवर आहेत तर ते सुद्धा होते आणि बरेच धुणं आज जे आहे ना तर ते धुण्यासाठी होतं, म्हणून मग म्हटलं की आधी कपडे धुवून घ्यावीत आणि त्यानंतरच मग भांडी वगैरे क्लीन करावीत, कारण की ऊन छान असं आज पडलेलं होतं आणि कपडेसुद्धा मग ऊन असलं ना की पटकन वाळतात, म्हणून मग मी काय केलं आधी भांडी घासण्याची ठेवली आणि पटकन कपडे धुवून घेतले, जेणेकरून मग कसं आतमध्ये एकदा आपण सावलीत घरामध्ये काम करू शकतो, पण कपडे जे आहेत ना तर मग पाऊस वगैरे आला दुपारी की मग ते पुन्हा वाळत नाहीत. मग म्हटलं आता ऊन आहे तर मग पटकन धुवून घ्यावीत. आणि त्यानंतर ना मग किचनमध्ये आले, भांडी वगैरे क्लीन करायला घेतली.
कारण की फरशा वगैरे माझ्या क्लीन करून झालेल्या होत्या आणि आईनीसुद्धा देवपूजा त्या करूनच गेल्या होत्या जाताना. तर मग त्याच्यामुळे पटकन बाकीची कामे आवरली आणि मग ही कामे आवरली ना की मलासुद्धा थोडासा वेळ मिळतो. म्हणजे व्हिडिओ एडिटिंग करायचं किंवा व्हॉईस ओव्हर करायचं किंवा थंबनेल बनवायचं, तर या गोष्टींसाठी भरपूर असा वेळ जातो. मग दुपारचा जो वेळ असतो ना तर मग तो मी यासाठीच यूज करते, जेणेकरून मग मलासुद्धा थोडासा वेळ मिळतो. आणि मग ही कामे आवरली की मग मी रिलॅक्स असते. आणि म्हणून मग मी काय केलं, आधी सगळी कामे आवरून घेतली आणि आज एवढीच कामे होती. थोडा वेळ मग मी माझ्यासाठी सुद्धा देते किंवा मग यूट्यूबसाठी सुद्धा देते, जेणेकरून मग मलासुद्धा नवीन नवीन व्हिडिओज बनण्याच्या आयडिया वगैरे येतात किंवा मग आपण गुगलवरती सर्च करू शकतो की आपण नवीन काय शेअर करू शकतो. तर मग अशा गोष्टी ज्या आहेत ना तर मग त्या मी दुपारच्या वेळेमध्ये करत असते. आणि कामाचं हे नियोजन व्यवस्थित असतं की आज काय करायचं आहे किंवा कोणता व्हिडिओ आपण शूट करू शकतो किंवा काय दाखवू शकतो नवीन. तर अशा पद्धतीने सगळं व्यवस्थित करून ठेवलं की मग कसं जास्त लोड येत नाही, चिडचिड होत नाही आणि कामेसुद्धा व्यवस्थित होतात. तर आधी किचन ओटा जो आहे ना तर तोसुद्धा मी क्लीन करून घेतलेला होता आणि एकदा ओटा क्लीन करून घेतला की किचनसुद्धा व्यवस्थित छान दिसतो आपला आणि मनसुद्धा आपलं प्रसन्न राहतं. आणि असा जो क्लिनिंगचा जो ओटा असतो ना तो पाहण्याचं सुद्धा एक वेगळंच म्हणजे हे असतं की आपण क्लिनिंग पाहिली ना ओट्यावरची तर खूप छान वाटतं. त्यानंतर इथे मी बाहेर आले होते तर बघा हे कोरफडीच्या झाडाला जे फुल आलेलं होतं, जे की मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा शेअर केलेलं होतं, तर त्याला बघा अशा कळ्या आलेल्या आहेत बारीक आणि ते काय होतं उमलत नाहीत पण लगेच गळून पडतात. तर मग आता म्हटलं काय करावं, तर बरेच जण म्हणत होते की त्याला तुम्ही देवघरातसुद्धा पूजून ठेवू शकता किंवा मग देवालासुद्धा वाहू शकता. तर इथे मी बघा तेच तुमच्याशी शेअर करत आहे. आणि या ज्या आहेत ना त्या पूर्ण उमलत नाहीत किंवा उमलल्या तर लगेच गळून जातात. तर मग आता म्हटलं कुठून तोडावं तेच मला कळेना की कसं तोडायचं काय. तर अजून तर मी काही ते तोडलेलं नाही आहे, पण बघूयात आता जर कोणाला विचारून मी पाहते की काय करायचं आता याचं. तर हे खूप छान वाटते कोरफडीचं झाड आणि मी रोज याला पाहते, रोज याला पाणी देते, मला खूप आवडतं हे पाहायला आणि खूप छानसुद्धा दिसतंय ते दारात. तर चला तर मग आजचा जो व्हिडिओ आहे तर तो मी इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.